नमस्कार, MARATHWADA NEWS 11 मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. बदनापूर तालुक्यामधील हिवराळा येथील या वर्षीच्या दुष्काळामुळे शेतकरी आपल्या शेतातील मोसंबीचे पीक हे जेसीबीच्या सहाय्याने काढत आहे, कारण पाऊस नसल्यामुळं शेतकरी झाडं पोसू शकत नाही. यावर्षी दुष्काळ असल्यामुळे शेतकरी अत्यंत मेटाकुटीस आला आहे. त्यामुळे शेतकरी यांच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. कारण कुठलंही पीक असो, शेतकरी आपल्या मुलाबाळाप्रमाणे जपत असतो, परंतु यावर्षी अत्यंत भयंकर दुष्काळ पडल्यामुळे शेतकरी मुलाबाळाप्रमाणे जपलेले पिकावर शेतकऱ्याला मात्र जेसीबी फिरावं लागत आहे. कारण पिकासाठी केलेला खर्चही फिटत नाही, त्यात महागाई, मालाला मार्केट भाव सुधीक मिळत नाही आणि भरलेला पीक विमाही मिळत नाही. यामुळे हिवराळा येथील शेतकरी राजू कबाडे यांनी आपल्या शेतातील 450 मोसंबी या फळबागेवर त्यांनी जेसीबी फिरवला आहे. विमा कंपनी मालामाल आणि शेतकरी मात्र कंगाल. या सरकारच्या आडमुठ्या धोरणामुळे शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. प्रशासनाने याची दखल घेऊन शेतकऱ्यांना पीक विमा वाटप करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. बालाजी फुकटे, बदनापूर, जालना.